सस्नेह निमंत्रण. सत्कार मूर्ती गोकुळचे चेअरमन व ज्येष्ठ संचालक माननीय श्री विश्वास नारायण पाटील (आबाजी) यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सव सोहळा व सर्वपक्षीय भव्य नागरिक सत्कार तसेच अमृत विश्व या गौरव अंकाचा प्रकाशन सोहळा. माननीय आबाजी यांचा सत्कार माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय श्री सुशील कुमार शिंदे यांच्या शुभहस्ते संपन्न होणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, प्रमुख उपस्थिती माननीय नामदार हसन मुश्रीफ, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रकाश आबिटकर, माननीय आमदार सतेज पाटील, निमंत्रक माननीय श्री अरुण डोंगळे, चेअरमन गोकुळ दूध संघ, तसेच अध्यक्ष माननीय श्री विश्वास नारायण पाटील (आबाजी) अमृत महोत्सव गौरव समिती. कार्यक्रम दिनांक तेरा एप्रिल रोजी रविवारी दुपारी चार वाजता. स्थळ केंद्र शाळा शिरोली दुमाला, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. या अमृत महोत्सव सोहळ्यात सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे.